आपल्या माणसांमध्ये जाऊन त्यांच्यासाठी काम करण्याची इच्छा होती, ती संधी गंगापूर येथे काम करताना मिळाली. गंगापूर येथे तहसीलदार म्हणून काम करताना मिळालेल्या गंगापूरकरांचं प्रेम, सहकार्य कधीही विसरणार नाही. यापुढे कुठेही गेलो तरी ते सदैव स्मरणात राहील, अशा शब्दात तहसीलदार सतीश सोनी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तहसीलदार सतीश सोनी यांची बीड जिल्ह्यात बदली झाल्यानं त्यांना निरोप देण्यासाठी तसेच नवे तहसीलदार नवनाथ वगवाळ यांच्या स्वागतासाठी नियोजन तहसील कार्यालयात छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सोनी बोलत होते. शेतकऱ्यांचे रस्ते मोकळे करून देण्याचं काम केलं. त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याची भूमिका बजावली. एवढंच नव्हे तर महसूल अधिकाऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला भाग लावलं. प्रशासनास पारदर्शकता कारभारामुळे त्यांनी जनतेच्या मनात चांगलं स्थान निर्माण केलं. कार्यालयीन अधिकारी कर्मचाऱ्यांनी सतीश सोनी यांना कार्यालयात निरोप दिला. शुभेच्छा स्वीकारताना सोनी भावनिक झाले होते. कार्यक्रमातून वाहनात बसताना भावना अनावर होऊन त्यांच्या अश्रूंचा बांधा फुटला. त्यानंतर उपस्थितांचे डोळे पाणावले. कार्यालयात भावनिक वातावरण निर्माण झालं. निरोप समारंभ कार्यक्रम झाल्यानंतर त्यांची उघड्या जीपमधून ढोली बाजाच्या ताशा मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी गटविकास अधिकारी सुहास वाकचौरे, अपर आकाश दहादडे, नायब तहसीलदार गौरव खैरनार, रामदास बोठे, संध्या सुकाळे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.